मित्र हो, तेरा जून ते एकोणीस जून पर्यंतचा जो काळ आहे हा शिवसेनेसाठी खूपच महत्त्वाचा दिवसांचा असा हा काळ आहे. तेरा जूनला आदित्य ठाकरेंचा वाढदिवस, त्याचप्रमाणे आज चौदा जूनला राज ठाकरेंचा वाढदिवस. कारण ठाकरे शेवटी शिवसेना काही म्हटलं तरी शिवसेना परिवाराशी किंवा ठाकरेंशी त्यांचा संबंध असल्यामुळे आणि ते ठाकरे असल्यामुळे तोही वाढदिवस आपण त्यात मोजला पाहिजे. आणि एकोणीस जून हा शिवसेनेचा वर्धापन दिन आणि गेली बावी दोन हजार बावीस पासून दोन दोन ठिकाणी शिवसेनेचा वर्धापन दिन साजरा होतोय. आता याही वर्षी शिवसेनेचा वर्धापन दिन येऊ घातलेला आहे आणि याच दरम्यान एक महत्त्वाची बातमी मी आपल्याला सांगणार आहे. मित्र हो, याच्या आधी जे जे मी आपल्याला सांगितलेलं आहे, विशेषतः राजकीय आणि मुंबई महाराष्ट्राशी निगडीत काही महत्त्वाच्या गोष्टींवर, त्या त्या गोष्टी जशाच्या तशा खऱ्या ठरलेल्या आहेत आणि बहुसंख्य गोष्टी खऱ्या ठरलेल्या आहेत. आज मी आपल्याला सांगतोय अभिनेता dino morea याच्याबद्दल काय होणार ते. आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा असं मला वाटतंय आणि जर तो आपण पाहू शकलात तर आपल्याला कळेल की मी नेमकं आपल्याला काय सांगतोय आणि त्यातून येणाऱ्या काळामध्ये काय होणार आहे. नमस्कार मित्रो, मी राजेश कोचरेकर आणि आपण पाहताय आपलं आवडतं न्यूज पोर्टल Time Maharashtra. मित्र हो, मुंबईच्या पश्चिम उपनगरातून किंवा मुंबईच्या पश्चिम उपनगर आणि पूर्व उपनगर यांच्यामधून एक नदी वाहते. या नदीचा उगम होतो विहार लेक जवळ आणि अठरा किलोमीटरची ही मिठी नदी नंतर अठरा किलोमीटर नंतर जाऊन समुद्राला मिळते आणि हिला तीन उगमस्थान आहेत. अ, हिचं पहिलं उगमस्थान हे विहार तलाव हे मी आपल्याला सांगितलं. त्यानंतर पवई तलावातला पाण्याचा विसर्ग तिला मिळतो आणि वाकोला खाडीजवळ सुद्धा एक उगम या मिठी नदीला मिळतो. अशा तीन उगमस्थानातून निघणारी ही मिठी नदी अठरा किलोमीटर अंतरावर जाऊन नंतर समुद्राला मिळते आणि जेव्हा समुद्राला भरती येते त्यावेळेला या मिठी नदीतून काही पाण्या पाणी मागे येतं आणि आजूबाजूचा जो परिसर आहे तो काहीसा जलमय होतो. दोन हजार सहाला ज्या वेळेला मुंबईचा बहुसंख्य भाग हा त्यावेळेला झालेल्या ढगफुटीसारख्या पावसात बुडाल्यानंतर मिठी नदीच्या अस्तित्वाचा आणि मिठी नदीच्या आजूबाजूला असलेल्या अनधिकृत झोपडपट्ट्यांचा प्रश्न ऐरणीवर आला. त्यावेळेला मुंबईमध्ये अक्षरशः तबाही झाली होती आणि मुंबईची काय त्यावेळेला दैना झाली होती हे आपल्यापैकी अनेकांना माहिती असेल किंवा काहींना माहिती नसेल तर त्यांनी जर इंटरनेटवर जाऊन पाहिलं तर त्यांना कळू शकेल. या मिठी नदीच्या बाजूला असलेल्या वेगवेगळ्या अनधिकृत भंगारांच्या दुकानामुळे किंवा जो काही अ, इतर जे काही उद्योग आहेत, म्हणजे मग मोटार उद्योग असेल, लाकूड उद्योग असेल, या सगळ्या उद्योगांमधल्या अनधिकृत व्यावसायिकांनी या मिठी नदीच्या खूप मोठ्या भागावर कब्जा केलेला आहे आणि त्यामुळे या मिठी नदीमध्ये जाण्यासाठी किंवा तिला वाहण्यासाठी खूप कमी जागा शिल्लक राहिलेली आहे. आणि या मिठी नदीचं जे काही अतिक्रमण करून वाटोळं करण्यात आलेलं आहे त्याच्यावर दोन हजार सहा पासून आता दोन हजार पंचवीस पर्यंत हजारो कोटी रुपये खर्च झाले. पण मिठी नदी ही काही साफ होत नाहीये, त्यातला गाळ काही साफ होत नाहीये. आणि आता या मिठी नदीच्या गाळ साफ करण्याच्या प्रक्रियेमध्ये दोन हजार सतरा ते दोन हजार तेवीस दरम्यानच्या काळात कोण आलं तर अभिनेता dino morea. हो, बरोबर आपण ऐकलं, अभिनेता dino morea हा मिठी नदीतला गाळ काढण्याच्या प्रक्रियेमध्ये सहभागी झाला. याचं कारण काय तर हा जो dino morea आहे हा मातोश्री आणि शिवसेना यांच्या काहीसा निकटवर्ती आहे. याचं कारण काय तर याचं कारण हे आहे, आदित्य ठाकरे यांची दोस्ती ही बॉलिवूडमधल्या अनेक नायिकांशी, अनेक नायकांशी, अनेक सहकलाकारांशी आहे. कारण आदित्य ठाकरे स्वतः वांद्र्याला राहतात. वांद्रे पश्चिमेकडचा जर भाग आपण पाहिला तर तो या सगळ्या बॉलिवूडमधल्या मंडळींनी भरलेला आहे. आदित्य ठाकरेंचं शिक्षण हे ज्या अत्यंत मुंबईतल्या उच्च आणि अद्ययावत आणि प्रचंड महागड्या अशा शाळेत झालंय, त्या शाळेमध्ये ही असे अनेक मुलं, अनेक तरुण हे शिक्षण घेत असतात आणि त्यातून आदित्य ठाकरेंची यांच्याशी दोस्ती झाली. खरं तर ती दोस्ती झाली आणि ती पुढे वाढवत नेण्याचं काम हे आदित्य ठाकरेंनी केलं. जर आपण पाहिलं तर शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे, त्यानंतर राज ठाकरे आणि आता आदित्य ठाकरे या तिघांचेही बॉलिवूडमधल्या अनेक मंडळींशी संबंध होते, क्रिकेटमधल्या मंडळींशी संबंध होते. आदित्य ठाकरे हे स्वतः उत्तम गोलंदाज आहेत, मध्यमगती गोलंदाजी ते टाकू शकतात, टाकतात आणि क्रिकेट, फुटबॉल हे दोन्ही खेळ त्यांना कळतात. राज ठाकरेंचंही तेच आहे. राज ठाकरे हे स्वतः उत्तम टेनिस खेळतात आणि गांभीर्यपूर्ण टेनिस खेळतात, क्रिकेटही चांगलं खेळतात. बाळासाहेब ठाकरे हे तर क्रिकेटवर अत्यंत जीवापाड प्रेम करणारे गृहस्थ होते. बापू नाडकर्णी असतील, रमाकांत देसाई असतील, पॉली उमरीगर असतील, या सगळ्यांशी बाळासाहेबांची दोस्ती होती. पण बाळासाहेबांची दोस्ती बॉलिवूडमधल्या काही लोकांशी होती. मग त्यामध्ये सुनील दत्त असतील, अमिताभ बच्चन असतील, अनेक मंडळी आहेत की ज्यांची बाळासाहेबांची दोस्ती होती. बाळासाहेबांनी त्यांच्यावर प्रेम केलं, त्यांना समजून घेण्याचा प्रयत्न केला, त्यांच्या अडीअडचणींना धावून गेले. पण बाळासाहेब ठाकरे हे कधी राज आणि आदित्य यांच्यासारखे या फिल्मी लोकांमध्ये घुसले नाहीत.
पण राज ठाकरे आणि आदित्य ठाकरे यांची जी चूक आहे किंवा यांच्याकडून जी काही अनाहूतपणे झालेली चूक आहे ती काय आहे, तर हे दोन्ही ठाकरे बॉलिवूडमध्ये इतके घुसले की ज्याचं नाव ते. आता परवा पण राज ठाकरे बकरी ईदच्या दिवशी आमिर खानच्या घरी गेले होते, तेव्हा त्यांच्या बरोबर कोण होतं तर मास्टर ब्लास्टर सचिन तेंडुलकर. आणि सचिन तिथे पोहोचल्यानंतर आमिर खानच्या घरातल्या मंडळींनी, नातेवाईकांनी एकच चित्कार केला आणि सचिन सचिनचे नारे द्यायला सुरुवात केली. राज ठाकरे हे आपल्या कुटुंबासहित तिकडे होते, सचिन तेंडुलकर हे आपल्या कुटुंबासहित होता आणि आमिर खानने त्यांचं स्वागत केलं. सलमान खान बरोबर राज ठाकरे यांची मैत्री आहे. राज ठाकरे हे त्यांच्या व्यक्तिगत आयुष्यामध्ये अडचणीत जे आले ते यातल्याच काही बॉलिवूडमधल्या मंडळींमुळे अडचणीत आले. त्यांच्याबद्दलचं जे गॉसिप सतत चर्चेला राहतंय किंवा बोललं जातंय ते सुद्धा या बॉलिवूडवाल्यांमुळेच. आता याच राज ठाकरेंचा कित्ता गिरवतोय त्यांचा पुतण्या आणि महाराष्ट्राच्या विधिमंडळातील सदस्य, वरळी विधानसभेचे आमदार आणि युवा सेना प्रमुख शिवसेना नेते आदित्य ठाकरे. सुशांत सिंग प्रकरणामध्ये आणि दिशा सालियन मृत्यू प्रकरणामध्ये त्यांचं नाव चर्चेला येत आहे. ते त्या दोषी आहेत की नाही याचा अजून काही नीट स्पष्ट असा उलगडा झालेला नाही. दबक्या आवाजात चर्चा तर आहे, पण त्या दबक्या आवाजातल्या चर्चांचं प्रत्यक्ष राजकारणाशी काही होत नाही. हा, पण एक आहे, पब्लिक बोलती है तो कुछ होता है. आता हा जर फंडा आपण पाहिला तर याच दिनो मोरियाला अगदी मातोश्रीच्या किचन पर्यंत आणण्याचं काम आदित्य ठाकरेंनी केलं आणि ते आदित्य ठाकरेंकडून झालं. तोच dino morea मिठी नदीतला गाळ काढण्याच्या प्रक्रियेमध्ये सहभागी झाला आणि या गाळ काढण्याच्या प्रक्रियेमधलं एक टेंडर किंवा ही जी काय संपूर्ण या टेंडरची प्रक्रिया आहे त्याच्यामध्ये dino morea आणि त्याचा भाऊ santino morea हे दोघं जण या कामामध्ये सहभागी झाले आणि या, या डिनो मोरियाने जवळपास पासष्ट कोटी चाळीस लाख रुपयाचा घोटाळा केलाय किंवा अफरातफर झाली आहे आणि गडबड झाली आहे असं आपण म्हणू शकतो. आता हा दिनो मोरियाचा जर आपण विचार केला तर यंदाच तो आपल्या वयाची पन्नाशी साजरी करणार आहे. दिनो मोरियाचा जन्म नऊ डिसेंबर एकोणीसशे पंच्याहत्तरचा आहे आणि त्यामुळे यंदा वयाची पन्नाशी साजरी करणाऱ्या दिनो मोरियाची आतापर्यंत पाच वेळा चौकशी झालेली आहे आणि त्याला पुन्हा एकदा बोलवलं जाणार आहे. मे महिन्यामध्ये एक जो एफ आय आर दाखल झाला, या एफ आय आर मध्ये एकूण तेरा लोकांवर एफ आय आर दाखल झाला आणि या प्रकरणातला जो मध्यस्थी आहे त्याचं नाव आहे ketan kadam आणि जय जोशी. हे जे दोघं आहेत हे तुरुंगात आहेत. केतन अं, ketan kadam जो आहे हा मध्यस्थी होता आणि त्याला, अ, मुंबई पोलिसांनी अटक केलेली आहे. या ईडीच्या कार्यालयामध्ये दिनो मोरियाला बारा तारखेला बोलवलं होतं. सकाळी साडेदहा वाजता तो बॅलर्ड पियरमधल्या ईडीच्या कार्यालयामध्ये पोचला आणि तो तिथे पोचल्यानंतर आत्ता त्याचा जो काही लुक आहे हा काहीसा वेगळा आहे. हा dino morea तोच आहे ज्या हॉट बिपाशा बासूबरोबर त्याचं लिव्ह इन मधलं रिलेशन होतं आणि बिपाशा बासूबरोबर त्याचं जे एकोणीसशे शहाण्णव ते दोन हजार दोन पर्यंतचं त्याचं, अ, रिलेशन होतं, तो तिच्याबरोबर तिचा मित्र म्हणून, तिचा निकटवर्तीय म्हणून किंवा तिचा लिव्ह इन रिलेशनचा पार्टनर म्हणून राहत होता. आणि त्यानंतर, अ, या दोघांमध्ये दुरावा निर्माण झाला. dino morea हा बाजूला गेल्यानंतर बिपाशा बासूने, अ, लग्न केलेलं आहे. बघा, बारा तारखेला त्याची, अ, चौकशी झाली आणि दुसऱ्याच दिवशी तेरा तारखेला बिपाशा बासूला सोशल मीडियावर प्रचंड ट्रोल करण्यात आलं होतं. याचं कारण असं आहे की तिने वजन वाढवलेलं होतं आणि तिचं वजन हे तिच्या पहिल्या बाळंतपणानंतर वाढलेलं आहे. त्यावर पण, अ, जे काही नेटकरी आहेत त्यांनी आपलं सगळं मत व्यक्त केलं होतं आणि बिपाशाला ट्रोलिंग केलं होतं. त्याच्या आदल्या दिवशी या दिनो मोरियाची चौकशी झाली होती. आता प्रश्न हा आहे की दिनो मोरियाला पुन्हा एकदा बोलावलं जाणार आहे आणि त्याची चौकशी होणार आहे. बारा तारखेला त्याला जवळपास साडेचार ते पाच तास त्याची चौकशी करण्यात आली. त्याचा, त्याच्या भावाची सुद्धा चौकशी झालेली आहे. mumbai police, आर्थिक गुन्हे विभाग आणि ईडी या सगळ्यांनी त्याची चौकशी केलेली आहे. सहा तारखेला, सहा जूनला याच पासष्ट कोटीच्या घोटाळ्यासंदर्भात जवळपास देशातल्या पंधरा ठिकाणी धाडी टाकल्या होत्या ईडीने. आणि त्यामध्ये काय काय होतं तर मुंबईतल्या, अ, वांद्रे पश्चिमच्या, अ, त्याच्या ज्या काय मालमत्ता आहेत तिथे धाडी टाकलेल्या होत्या, त्याचप्रमाणे केरळमध्ये धाडी टाकलेल्या होत्या आणि कोचीमध्ये पण धाडी टाकलेल्या होत्या. आता हे सगळं करणाऱ्या या दिनो मोरियाच्या बाबतीत त्याची काही प्रॉपर्टी ही गुजरातमधल्या एका फार्मास्युटिकल म्हणजे औषध निर्मिती करणाऱ्या कंपनीच्या बरोबर झालेल्या व्यवहारामुळे आणि घोटाळ्यामुळे काही प्रॉपर्टी त्याची अटॅच करण्यात आलेली आहे, जप्त करण्यात आलेली आहे. आता याच दिनो मोरियाची आणि त्याच्या भावाची होणारी जी काही चौकशी आहे ती एका महत्त्वपूर्ण टप्प्यावर आलेली आहे. आणि मित्र हो, आपल्याला उपलब्ध झालेल्या अत्यंत वरिष्ठ पातळीवरच्या सूत्रांनुसार, खरं तर मी सूत्र हा शब्द वापरण्यापेक्षा काही अधिकाऱ्यांच्या माहितीनुसार dino morea हा पूर्णतः डेंजर झोनमध्ये आलेला आहे, रडारवर आलेला आहे आणि त्याच्याकडून झालेल्या चुका बघा. आता खरं तर त्याचं जर आपण पाहिलं तर dino morea हा अभिनेता आहे. चित्रपट करणं किंवा, अ, रंगभूमी करणं किंवा मॉडेलिंग करणं हे त्याचं काम आहे, पण त्याने हे काम बाजूला टाकलं. आता या दिनो मोरियाने आपल्या जर कारकिर्दीची सुरुवात जी केलेली आहे, बघा dino morea की हिंदीमध्ये काम करतो, तमिळमध्ये करतो, कन्नडमध्ये करतो, तेलुगूमध्ये करतो. याच दिनो मोरियाचा पहिला चित्रपट जो आहे तो आला होता राज. हा चित्रपट त्याचा खूपच लोकप्रिय झाला, दोन हजार दोन मध्ये आला होता. तो हॉरर आणि थ्रिलर असा चित्रपट होता. त्यानंतर त्याचा गुन्हा आला दोन हजार दोन मध्येच, त्यानंतर प्लान दोन हजार चार मध्ये, हॉलिडे आला दोन हजार सहा मध्ये, दस कहानिया दोन हजार सात मध्ये, भ्रम दोन हजार आठ मध्ये आणि ॲसिड फॅक्टरी दोन हजार नऊ मध्ये. हे असे त्याचे चित्रपट आहेत. वीस वर्षाचं त्याचं करिअर आहे, पन्नास चित्रपट बनवलेत आणि दोन हजार दहा पासून त्याला उतरण लागली. तेव्हापासून त्याच्याकडे काही फार मोठे चित्रपट नव्हते, तो काही वेबसिरीजमध्ये काम करत होता, पण तो प्रामुख्याने ओळखला जातो ते हॉट बिपाशा बासूचा लाईव्ह पार्टनर म्हणूनही. आणि त्याचं सगळ्यात महत्त्वाचं गोष्ट काय आहे तर वांद्रे पश्चिमेकडे चॉकलेट हा शब्द काही विशिष्ट लोकांसाठी वापरला जातो आणि याला, या दिनो मोरियाला बॉलिवूडमध्ये चॉकलेट बॉय म्हटलं जातं किंवा त्याच्या त्या वांद्रेच्या जे काही एक त्यांचं पेज थ्री सर्कल आहे ना, त्यामध्ये त्याला चॉकलेट बॉय म्हटलं जातं. या चॉकलेट बॉयमुळे आता शिवसेनेतली काही मंडळी पुन्हा अडचणीत येऊ शकणार, कारण याला शंभर टक्के अटक होण्याची शक्यता आहे. आपण अगदी नव्याण्णव पूर्णांक नऊ म्हणूया, त्याला अटक होण्याची शक्यता आहे, कारण याला विचारलेल्या काही प्रश्नांच्या बाबतीत आजही त्याचं स्पष्टीकरण हे नीटचं नाहीये, त्याच्या भावाचंही स्पष्टीकरण नीटचं नाहीये. पण आता पहिल्यांदा दिनोला पोलीस उचलणार म्हणजे ईडी उचलणार की त्याच्या भावाला उचलणार हा एक वेगळा भाग आहे. पण दिनोला उचलल्यानंतर या मिठीच्या संपूर्ण घोटाळ्यामध्ये ही जी काही घोटाळ्याची मगरमिठी आहे ती आणखी शिवसेनेच्या कोणत्या नेत्याला बसणार हा सुद्धा एक त्यातला महत्त्वाचा भाग आहे. कारण आदित्य ठाकरे यांना आधीच दिशा सालियन प्रकरणामध्ये प्रचंड मनस्ताप सहन करावा लागलाय. आता dino morea हा जर आत गेला तर तो कोणाचं नाव घेणार? तो सूरज चव्हाण जे आत्ता सध्या जामिनावर आहेत त्यांचं नाव घेणार की आणखी कोणाचं नाव घेणार की कोणत्या दुसऱ्या वेगळ्या व्यक्तीचं बॉलिवूडमधल्या नाव घेणार? खरं तर अभिनेत्याने आपलं काम करावं, अभिनय करावा, पत्रकारांनी त्यांच्या बातम्या कराव्यात किंवा राजकीय नेत्यांनी त्यांचं राजकारण करावं. पण आता झालंय असं की प्रत्येकालाच दुसऱ्याच्या क्षेत्रातले पैसे हवेत आणि त्यामुळेच वेगवेगळे फंडे शोधून पैसे कमावण्याच्या आणि पैसे मिळवण्याच्या चक्करमध्ये आणि नेत्यांना खुश करत असताना त्या नेत्यातून त्या नेत्यांकडून जो काही मेहनताना द्यायचा आहे तो या अशा पद्धतीने देण्याचा रिवाज हा गेल्या काही वर्षामध्ये विशेषतः मुंबई आणि एम एम आर डी A रिजनमध्ये सुरू झालेला आहे.
काही बांधकाम व्यावसायिक हे आपलं काम सोडून इतर नेत्यांची वसुली करत बसलेत. काही चित्रपट अभिनेते हे अशा पद्धतीत टेंडरचं वाटप करतायत. या दिनो मोरियाच्या कार्यालयातून अनेक लोकांना टेंडर दिले जात आहेत. भाजपच्या एका नेत्याच्या घरातून आणि कार्यालयातून टेंडरचं वाटप होत असल्याची जोरदार टीका विरोधक करतायत. तर या अशा सगळ्या गोष्टींमुळे एक ना एक दिवस जो आपलं काम सोडून दुसऱ्यांचं काम करतोय तो कधी ना कधीतरी गाळात येणारच आहे. आता dino morea हा गाळात आलेला आहे, मिठीच्या गाळात आलेला आहे आणि ईडी लवकरच त्याला उचलणार आहे. हे अगदी सूर्यप्रकाशा इतकं स्वच्छ आहे. आणि त्याला उचलल्यानंतर तो कोणाचं नाव घेणार? कारण हा जो ketan kadam आहे आणि जय जोशी आहे त्याच्या बरोबरीने तेरा लोकांवर एफ आय आर झालेला आहे. त्यामध्ये महापालिकेचे काही अधिकारी आहेत, काही कॉन्ट्रॅक्टर आहेत आणि इतर काही व्यक्ती आहेत. तर या सगळ्यांमधून आता ज्या वेळेला दिनो मोरियाची चौकशी अंतिम टप्प्यात येईल त्यावेळेला तो आणखी कोणाचं नाव घेणार याच्याकडे खूप मोठ्या धाकधुकीने शिवसेनेतली काही नेते मंडळी पाहतायत. आणि म्हणून मी म्हटलं की तेरा जून ते एकोणीस जून हा शिवसेनेसाठी एक किंवा ठाकरेंसाठी एक महत्त्वाचा काळ आहे. आता बघायचंय नेमकं दिनो मोरियाला उचलण्यासाठी ईडी कोणता मुहूर्त साधते. मित्रांनो, आपल्याला dino morea आणि ठाकरे कुटुंबीय यांच्या नातेसंबंधांमुळे, मैत्रीमुळे किंवा राज ठाकरे आणि बॉलिवूड यांच्या मैत्रीबद्दल आपल्याला काय वाटतंय? शिवसेना प्रमुखांनी या सगळ्या अशा एलिमेंट्सना हातभर लांब ठेवलं होतं, चार हात दूर ठेवलं होतं, ते राज आणि आदित्यना का जमत नाहीये? दिनो मोरियाला उचलल्यानंतर dino morea कोणाचं नाव घेईल असं आपल्याला वाटतंय? आपण आमच्या इनबॉक्समध्ये व्यक्त व्हा मित्र हो. आणि असेच काही महत्त्वाचे व्हिडिओ पाहण्यासाठी आपण टाइम महाराष्ट्राला सबस्क्राईब करा. पुढचा व्हिडिओ येईपर्यंत आपण स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद.